गोखले educational सोसायटीचे के व्ही हायस्कूल व R Y junior college Jawhar आदी नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून सात ऑगस्टला आदिवासी संस्कृतीच्या जतनासाठी विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना उत्स्फूर्त सहभाग आणि मान्यवरांची उपस्थिती यामुळे कार्यक्रम विशेष लक्षवेधी ठरला. पहिल्या सत्रात विद्यार्थ्यांनी स्थानिक रानभाज्यांवरील माहितीपूर्ण सादरीकरण केले. अळू, माठ, अंबाडी, तेर, कोथळी आदी भाज्यांचे फायदे आणि उपयोग स्पष्ट करण्यात आले. परीक्षक म्हणून टाकदे व कोरडे सर उपस्थित होते. दुसऱ्या सत्रात प्रमुख पाहुणे पेसा तालुका व्यवस्थापक मनोज कांबडी आणि नशामुक्त भारत अभियानाचे सदस्य मिलिंद पाटील यांचा सत्कार करण्यात आला. मनोज कांबळी यांनी आदिवासी संस्कृतीचे महत्त्व व तिचे संवर्धन यावर प्रभावी भाषण केले. मिलिंद पाटील यांनी समाज सुधारक बिरसा मुंडा यांचे विचार मांडले आणि व्यसनमुक्त जीवनाचे महत्त्व पटवून दिले. मादक पदार्थ हे सैतानाचे घर असून ते बुद्धी भ्रष्ट करतात असा त्यांनी इशारा दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य एस एम शेवाळे होते. सूत्रसंचालन शीतल अहिरे मॅडम तर आभार प्रदर्शन सुधीर भोईर यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी पारंपरिक तारपा नृत्य, समूहगीत आणि आदिवासी वेशभूषेतील सादरीकरण केले. शेवटी व्यसनमुक्ती शपथ घेण्यात आली. जागतिक आदिवासी दिन हा केवळ उत्सव नसून आदिवासी संस्कृतीच्या जतनाचे आणि नव्या पिढीला प्रेरणा देणारे पर्व आहे असा संदेश कार्यक्रमातून देण्यात आला.
व्यसन माझ्या आयुष्यात लागू देणार नाही. मी आजीवन निर्व्यसनी राहील. मी भारताचा नागरिक, भारतातील प्रत्येक व्यक्ती निर्व्यसनी राहण्यासाठी मी प्रयत्नशील राहील.
साऱ्या जगात वाजतोय गाजा वाजा आदिवासी राजाचा. साऱ्या जगात वाजतोय गाजा वाजा आदिवासी राजाचा. हे हिरोबा माझा नाचत आला दैवत आदिवाशांचा. हे हिरोबा माझा नाचत आला दैवत आदिवासी.